Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गोंदिया जिल्ह्यातील भंडारावरून गोंदिया मार्ग शिवशाही बस जात असताना अचानक सडक अर्जुनी तालुक्यातील खजनी डवा जवळ शिवशाही बसचा अपघात, बसमधील पाच ते सहा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही घटना दुपारच्या एक वाजेदरम्यान झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. शिवशाही बस भंडारावरून गोंदिया मागे जात असताना सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी ते डब्बा गावाजवळ शिवशाही बसचा अपघात झाला असून पाच ते सहा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून मृत्यूचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शिवशाही बसमधील पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाले असून रुग्णवाहिकेतून त्यांना उपचारासाठी दवाखान्यात हलवण्यात आले आहे. घटनास्थळावर पोलीस दाखल झाले असून बस कशी पलटली याचे नेमके मात्र कारण कळू शकले नाही. अमरदीप पगडे, गोंदिया प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.